स्टील, प्लास्टिक की मेटल? हेल्थसाठी कोणती बॉटल बेस्ट आहे? धातूची बाटली घेताना ही गोष्ट तपासा, नाहीतर होतील भयंकर आजार. प्लास्टिकच्या बाटल्या टाळा, कारण त्या हानिकारक रसायने सोडू शकतात. स्टेनलेस स्टील किंवा ॲल्यु ॲल्युमिनियमसारख्या धातूच्या बाटल्या उत्तम पर्याय आहेत. धातूची बाटली खरेदी करताना B P A free, phthalate free आणि खाद्य सुरक्षित बाटली निवडा. आपल्यापैकी बहुतेक जण घराबाहेर पडताना पाण्याची बाटली सोबत घेऊन जातात. ही एक चांगली सवय आहे. पण खरा प्रश्न हा आहे की तुम्ही कोणत्या प्रकारची बाटली वापरता? तुमच्या आरोग्यासाठी आणि हायड्रेशनसाठी योग्य पाण्याची बाटली निवडणे महत्त्वाचे आहे. स्टेनलेस स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या बाटल्यांसारख्या धातूच्या पाण्याच्या बाटल्यांना जास्त प्राधान्य दिले जाते, कारण त्या टिकाऊ, वाहून नेण्यास सोप्या आणि पर्यावरणास अनुकूल असतात. पण जेव्हा आरोग्याचा विचार केला जातो, तेव्हा इतर काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. प्लास्टिकच्या बाटल्या अजिबात वापरू नका. प्लास्टिकच्या बाटल्या हलक्या आणि सहज उपलब्ध असल्यामुळे त्या सोबत नेण्यास सोयीस्कर असतात. परंतु यामुळे पिण्याशी संबंधित अनेक संभाव्य आरोग्य धोके संभवतात. उष्णता किंवा सूर्यप्रकाशात ठेवल्यास प्लास्टिकच्या बाटल्यांमधून हानिकारक रसायने ड्रिंक्समध्ये मिसळू शकतात, ज्यामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतात. प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये आढळणारे बिस्फेनॉल ए म्हणजेच बी पी ए आणि थॅलेट्समुळे हार्मोन संतुल असंतुलन होऊ शकते, ज्यामुळे प्रजनन समस्या, लठ्ठपणा आणि विशिष्ट कर्करोगाचा धोका वाढू शकतो. शिवाय प्लास्टिकच्या बाटल्यांमधून सोडलेली रसायने पिण्याचे पाणी दूषित करू शकतात. मेटल बॉटल्स आहेत सगळ्यात चांगला ऑप्शन. प्लास्टिकच्या बाटल्यांऐवजी पाणी कॅरी करण्यासाठी मेटल अर्थात धातूच्या बाटल्या हा उत्तम पर्याय आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून धातूच्या बाटल्या अनेक प्रकारे प्लास्टिकच्या बाटल्यांपेक्षा चांगल्या आहेत. त्या टिकाऊ आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या असतात. बी पी ए किंवा थॅलेट्स असलेल्या या बाटल्या प्लास्टिकसारख्या हानिकारक रसायने पाण्यात सोडत नाहीत. या बाटल्या तापमान राखण्यासाठी, ड्रिंक्स थंड दीर्घकाळ थंड किंवा गरम ठेवण्यासाठी उत्तम आहेत. कोणती मेटल बॉटल आहे बेस्ट? स्टेनलेस स्टीलच्या पाण्याच्या बाटल्या टिकाऊ, हलक्या वजनाच्या आणि गंजविरोधक असतात. त्या रासायनिक रीतीने प्रतिक्रिया देत नाहीत, म्हणजे त्या ड्रिंक्समध्ये कोणतीही धातूची चव जोडत नाहीत आणि सामान्यतः गरम आणि थंड दोन्ही ड्रिंक्स साठवण्यासाठी सुरक्षित मानल्या जातात. या व्यतिरिक्त स्टेनलेस स्टील स्वच्छ करणे सोपे आहे आणि त्याला वास देखील येत नाही. ॲल्युमिनियमची बाटली. ॲल्युमिनियमच्या बाटल्या हलक्या आणि किफायतशीर आहेत. त्यांचा पुनर्वापरही केला जाऊ शकतो, ज्यामुळे त्या पर्यावरणपूरक पर्याय बनतात. ज्या बाटल्यांमध्ये मेटल आणि ड्रिंक्स यांच्यात कोणतीही रिॲक्शन होऊ नये म्हणून ॲल्युमिनियमच्या बाटल्यांमध्ये अस्तर असू शकते. पण काही लोक ॲल्युमिनियमच्या संभाव्य आरोग्य धोक्यांमुळे ॲल्युमिनियमच्या बाटल्या टाळणे पसंत करतात.
तांब्याची बाटली. तांब्याच्या बाटल्यांचा उपयोग आयुर्वेदिक औषधांमध्ये त्यांच्या कथित आरोग्य फायद्यांसाठी शतकानुशतके केला जात आहे. तांब्यामध्ये प्रतिजैविक गुणधर्म असतात आणि ते पचन सुधारण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. पण हो, तांबे ॲसिडिक ड्रिंक्सवर प्रतिक्रिया देऊ शकतात आणि रंग देखील बदलू शकतात किंवा धातूची चव देऊ शकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांब्याचा जास्त वापर हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे तांब्याच्या बाटल्या सावधगिरीने वापरल्या पाहिजेत. मेटल बॉटल खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. उच्च दर्जाच्या फूड ग्रेड स्टेनलेस स्टील किंवा ॲल्युमिनियमपासून बनलेल्या धातूच्या पाण्याच्या बाटल्या निवडा. बीपीए मुक्त आणि थॅलेट मुक्त लेबल असलेल्या बाटल्या सुरक्षिततेच्या मानकांची पूर्तता करतात याची खात्री करून घ्या. नमस्कार.